चार दिवसांपूर्वी अभिनेता सैफ अली खानवर त्याच्या घरात घुसून हल्ला झाला. त्यानंतर हल्लेखोर आरोपी सापडला सुद्धा. मात्र शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सवयीप्रमाणे या घटनेला धार्मिक रंग देणं सुरू केलं. सैफ अली खानच्या मुलाचे नाव तैमूर असल्याने त्याला लक्ष्य करण्यात आल्याचा अजब दावा आव्हाडांनी केलाय. मात्र सैफ अली खानवर हल्ला करणारा हल्लेखोर बांगलादेशी असल्याचं निदर्शनास आल्यानंतर आव्हाडांच्या जातीय राजकारणाचा डाव उघड झाला. तर जितेंद्र आव्हाड नेमकं काय म्हणाले आणि त्यांचं जातीय राजकारण कसं उघड पडलं याबाबत जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आर्य मांजरेकर. आधी जितेंद्र आव्हाड काय म्हणाले ते समजून घेऊया. प्राणघातक हल्ल्यातून सैफ अली खान नशिबाने बचावला. खरं तर मुलाचाच बळी जाणार होता, मात्र नशिबाने तोही वाचला. पण सत्य बोलण्यास कोणीच धजावत नाही. बाळ जन्माला आले तेव्हापासून त्याचे नाव तैमूर ठेवण्यात आले. तेव्हापासूनच सोशल मीडियाच्या माध्यमातून कट्टरपंथीय या बाळाच्या मागे लागले. कहर म्हणजे या बाळाचे तैमूर हे नाव तैमूर लंग या मंगोल आक्रमकाशी जोडले. नाव ठेवण्याची आपल्याकडे पूर्वापार पद्धत आहे. ही नावे ठेवताना परंपरा पाहून प्रथेनुसार ठेवली जात होती. त्यामुळेच आपल्याकडे राम, लक्ष्मण, दशरथ अशी पौराणिक नावं आढळून येतात. तैमूर हे नाव देखील पौराणिकच आहे. त्याचा अरेबिक अर्थ आहे लोखंडासारखा कणखर विचारांचा आणि हाती घेतलेल्या कामाच्या पूर्ततेसाठी ध्यास बाळगणारा. त्यातूनच सैफ आणि करीना यांनी आपल्या बाळाचं नाव तैमूर असं ठेवलं. हे नाव जाहीर झाल्यापासूनच तो कट्टरपंथीयांचा लक्ष्य झाला. त्याचे नाव तैमूर लंगशी जोडणे ही विकृतीच आहे, असा दावा आव्हाड यांनी केलाय. एवढंच नाही तर सैफ अली खानवरील हल्ला हा पूर्वनियोजित कटाचा भाग असल्याचंही ते म्हणाले होते. रविवारी पहाटे सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या हल्लेखोराला पोलिसांनी ठाण्यातून अटक केली. मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद असं त्याचं नाव असून तो बांगलादेशी घुसखोर असल्याची माहिती पोलिसांनी दिली. त्याने भारतात बेकायदेशीरपणे प्रवेश केला आणि बनावट Hindu ओळखपत्र आणि बनावट नाव वापरून तो काम करत होता. गेल्या पाच ते सहा महिन्यांपूर्वी तो मुंबईत आला असल्याचं पोलिसांनी सांगितले. यानंतर जितेंद्र आव्हाडांनी पुन्हा ट्विट करत सावध भूमिका घेतली. हल्ला करणारा कुणीही असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, त्याला उघडा केलाच पाहिजे. तो मुसलमान असेल तर त्याला विरोधात विचार करा. तैमूर तुमचा मुलगा असता तर, असं ते म्हणाले. शिवाय वाल्मिक कराड माझ्या जातीतला आहे, पण मी सत्याच्या बाजूने उभा राहिलो. विचार एकच होता, संतोषची बायको माझी बहीण असती तर. जाती धर्माचं खूळ सोडा आणि सत्याच्या मागे उभे राहा, असं आव्हाड म्हणाले. तैमूर नावाचा अरेबिक अर्थ सांगताना आव्हाड म्हणाले की तैमूर हे नाव पौराणिक आहे. त्याचा अर्थ लोखंडासारखा कणखर विचारांचा आणि हाती घेतलेल्या कामाच्या पूर्ततेसाठी ध्यास बाळगणारा असा होतो. शिवाय तैमूरचं नाव तैमूर लंगशी जोडणे ही विकृतीच असल्याचंही आव्हाड म्हणाले. मात्र कदाचित आव्हाड तैमूर लंग याच्या कृत्यांची माहिती द्यायला विसरले. आता तैमूर लंग नेमका कोण होता ते समजून घेऊया.
तैमूरलंग हा चौदाव्या शतकातील मुघल शासक होता. त्याने धर्माच्या नावाखाली बराच नरसंहार करून तैमुरी साम्राज्याची स्थापना केली. तैमूरलंगने एक तेराशे अठ्ठ्याण्णव मध्ये दिल्लीवर आक्रमण केलं होतं. या काळात त्यानं दिल्ली शहराचा कत्तलखाना बनवून टाकला. तैमूरचा हेतू फक्त लोकांना घाबरवणे हा होता. तैमूरच्या सैन्याने इथल्या महिलांची छेड काढली आणि त्यावेळी त्यांच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या लोकांना त्यानं मारून टाकण्याचा आदेश दिला. एवढंच नाही तर कित्येक घरांना आग लावून बायका आणि मुलांना मारून टाकलं. तैमूरने केलेल्या अत्याचारांचा हा इतिहास लपलेला नाही. खरं तर कुठल्याही व्यक्तीचं नाव काय आहे यापेक्षा तो कर्तृत्वाने मोठा होतो. चोरीच्या उद्देशाने घरात घुसून झालेल्या हल्ल्याचा संबंध आव्हाडांनी थेट जातीयवादावर नेऊन ठेवला. तैमूरच्या नावाचा मुद्दा उपस्थित करत आव्हाडांनीच धार्मिक जातीयवादाचं दर्शन घडवलं. सतत धर्म, जात, पंथ असे मुद्दे उपस्थित करत फोडाफोडीचं राजकारण करणं हे आजवर लपून राहिलेलं नाही. मात्र आता चोरीसारख्या घटनांनाही जातीच्या पारड्यात ठेवण्यात येते. तुम्हाला काय वाटतं? सैफ अली खान हल्ला प्रकरणाच्या आडून जितेंद्र आव्हाडांचं जातीयवादाचं राजकारण सुरू आहे का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.